मग तुम्ही डोंगरी पाहिजे का? अवश्य भंडाऱ्यावर जा, अवश्य भामचंद्रावर जा, अवश्य भरण्याचं दर्शन घ्या. ते डोंगर नव्हे, ते तुकोबारायाच्या पुण्याचे डोंगर आहे. तुकोबारायाच्या परमा साधनेचा डोंगर आहे तो, तो भजनाचा डोंगर आहे. त्याचं दर्शन जरी तुम्हाला झालं ना तर तुमचं जीवन कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. पण तुकोबारायांच्या पाठीमागे साधना करण्याकरता, तुकोबारायांचा परमार्थ पूर्ण पूर्ण करण्याकरता जो पाठीमागे पाठिंबा होता तो धर्मपत्नीचा होता. तुकोबारायाने जीव घातल्याशिवाय कधी आवली जेवलेली नाही. तुकोबारायाची पत्नी जेवली नाही. आता तर काल सोडा, आता त्याची वाटही पाहत नाही आणि आता तोही तसा थांबत नाही. तो बाहेर हॉटेलमध्ये मिसळ खातो, ही घरामध्ये ब्रेड खाती, तो बाहेर मिसळ खातो. कार्यक्रम बरोबर. एक दिवस माझ्या तुकोबारायाची पत्नी डोक्याला हात लावून बसली. तुम्हाला एक सांगू, तो भजन करतो ना, भजन करणाऱ्या पत्नीने कधी डोक्याला हात लावायचा नाही आणि उलटा हात तर अजिबात लावायचा नाही. लक्षात आलं का? उलटा असा हात लावायचा नाही, अपशकुन आहे. तुकोबारायाची पत्नी डोक्याला हात लावून बसल्यानंतर तुकोबाराय भजन करून भंडाऱ्याहून आले असताना तुकोबारायांनी बघितलं, मी भजन करतोय, माझी पत्नी घरामध्ये चिंतेमध्ये गुंतलेली आहे, डोक्याला हात लावून बसली. तुकोबारायांनी विचारलं, आवले काय झालं ग, का डोक्याला हात लावला? महाराज तुम्ही भजनाकरता निघून जाता, तुम्ही विना करता भजनाकरता निघून जाताय, पण तुम्हाला जीव घातल्याशिवाय आम्ही जेवत नाही हो. तुम्ही देव आहात, आमचे पतिदेव आहात, तुम्ही नवरदेव आहात, तुम्हाला जीव घातल्याशिवाय आम्ही जेवत नाही. पण आजपर्यंत भागलं, पण उद्या तुम्हाला काय खाऊ घालावं, घरात काहीच नाही, म्हणून मी कपाळाला हात लावून बसलो. तुकोबारायांनी स्वतःच्या पत्नी करता एक अभंग लिहिला. कोणाकरता? पत्नी. तुम्ही झोपले नाहीत ना? तुकोबारायांनी स्वतःच्या पत्नी करता एक अभंग लिहिला. तुकाराम महाराज स्पष्ट बोले, नको चिंता करू अन्ना या वस्त्राची, माऊली आमुची पांडुरंग. गावले तू अन्नाची काय चिंता करती, वस्त्राची काय चिंता करती, आमची माऊली आमचा पांडुरंग आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. एवढा तुकोबारायांचा विश्वास.
तुम्हाला आमच्या जीवनातलं सांगू, आम्ही आळंदीला आलो असताना, आळंदीला आलो वासुदेव महाराज बरोबर होते, बडे महाराज त्यांचे मेवणे वसंत बडे तांदूळवाडीचे. आमची आई नाही आळंदीत, आमचे वडील नाही आळंदीत, आमचा भाऊ नाही, कोणी सोयरा नाही, नातेवाईक नाही, खिशात पैसा सुद्धा नाही. पण माऊलीने एकही दिवस उपाशी ठेवलं नाही.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. एका जनार्दनी पाया वंदित एका जनार्दनी पाया वंदित, एका जनार्दनी पाया वंदित, एका जनार्दनी पाया वंदित. पाया कुळाचा विचार, पाया कुळाचा विचार, पाया कुळाचा विचार, पाया कुळाचा विचार.
माऊलीने जीवनामध्ये कधी उपाशी ठेवलं नाही, एवढी माऊलीने कृपा केली. पोटभर दिलं महाराज, पोटभर दिलं नव्हे, आम्हाला अन्न दिलं, आम्हाला जीवन दिलं, एवढंच नव्हे समाजात स्थान दिलं. आज समाज आमच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतोय, आज समाज आमच्याकडे अपेक्षेने पाहतोय. त्याचं एक कारण ही देवाची कृपा. आम्ही देवाला आपलंसं केलं. तुकाराम महाराज म्हणतात मी देव आपलासा केला, मग माझ्या जीवनामध्ये चिंता संपली, चिंता संपली, देव आपलासा केला, माझ्यासारखा दुसरा कोणी भाग्यवान नाही, म्हणून भाग माझं भाग्य हे उजळलं हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता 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 उजळले भाग्य आता. अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ. अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा
तुकाराम महाराज म्हणतात उजळले भाग्य. कधी भाग्य उजळ, माझं भाग्य उदयाला आलं कधी? पद्मनाभ जोडल्यामुळे. पद्मनाभ जोडल्यामुळे माझ्या जीवनातली चिंता संपली. पण महाराज हा लाभ झाला कशामुळे? दुसरे चरण.
संत संत दर्शनी हा लाभ, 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 संत दर्शनी हा लाभ. पद्मनाभ गोडीला, पद्मनाभ गोडीला,
तुकाराम महाराज म्हणतात संत दर्शनी हा लाभ, संतांच्या दर्शनामुळे माझ्या जीवनामध्ये हा लाभ झाला. पद्मनाभ जोडीला भगवान परमात्मा माझ्या जवळ आला, भगवान परमात्मा आपलासा झाला. मग भगवान परमात्मा आपलासा झाला, पण तो भगवान परमात्मा आपलासा, तुम्ही भगवान परमात्मा ठेवला कुठं? चांगली वस्तू जर मिळाली तर माणूस कपाटात ठेवतात, बरोबर आहे की नाही? हिरा जर मिळाला तर माणसं कपाटात ठेवतात. चांगल्या साड्या मिळाल्या तर इस्त्री करून घरात अटकून ठेवतात कपाटात. खरं आहे का खोटं आहे? दागिने कपाटात ठेवतात, कवरच ठेवतात. कपाटात ठेवलं तरी चोर घेऊन जातात. औरंगाबादला परवा एक घटना घडली. महाराजच आहेत, महाराज लोकांच्या बायकांनी जास्त दागिन्याचा हाव करू नये. तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला नाही बोलत बरं का, मी खरं सांगतोय. जास्त महाराज लोकांच्या बायकांनी दागिन्याच्या मागं लागू तर महाराज घरी नसतोय आणि ते चोर बरोबर पाहतात महाराज गेला. अहो परवा असंच झालं, सत्य घटना आहे. त्या बाई आपल्या इथं सुद्धा आलेल्या आहेत आपल्या पालखी सोहळ्याला. महाराज गेले कार्यक्रमाला, मुलगा खोलीत झोपला, सुनबाई खोलीत झोपली, दुसरा मुलगा आळंदीला माझ्याकडे. त्या बाईच्या घरात रात्री दोन वाजता चोर आले. बाई पलंगावर एकटी झोपली होती, चोर आले, चोरांनी उठवलं, उठ उठ. तिला असं वाटलं पोरगाच आहे, पोरगा होता, झोपेत होती, पोरगाच आहे. तिने डोळे उघडले, राक्षसासारखा इकडून उभे. पुढं बघितलं तर पुढं ये. त्यांच्याकडे त्या बर्फ फरशा फरशा कुऱ्हाडी, गोल कुऱ्हाड्या, चाकू, हातात फायटर. काय सांगावं महाराज, त्या चोरांनी त्या बाईला एवढं मारलं, त्या बाईचे असे हात बांधले, तोंड कपड्याने आवळून घेतलं, तिला बोलता येऊ नये. चाबी नाही, चाबी कुठे आहे? चाबी त्या बाईला चाबी पाशी नेलं, चाबी घेतली, कपाट उलट केलं, कपाटातले सारे दागिने घेतले, जे खरे सोन्याचे होते ते घेऊन गेले आणि बेल्टेचे तिथंच टाकून दिले. त्या बाईच्या पायातले जोडवे चांदीचे होते ते नेले आणि पट्ट्या खोट्या होत्या त्या तशाच ठेवल्या.
इतकं बेदम मारलं, हे संपूर्ण डोक्यात लोखंडाचे हे पट्ट्या मारल्या, हे संपूर्ण शरीर काळं निळं झालं. लक्षात आलं का? बरोबर आहे का नाही? पण महाराज लोकांच्या बायकांनी जास्त हाव करावी का सोन्याची,
माळा घालायच्या गळ्यामध्ये, माळा घालायच्या, तुळशीची माळ.
गळ्यामध्ये माळा घातल्या पाहिजे.
हा.
खरं सांगतोय, अवघड काम आहे. पण चांगली वस्तू हिरा जर असेल तर माणूस कपाटात ठेवल्याशिवाय. तुकोबाराय म्हणले, मला देव मिळालं ना, मी देवाकरता कपाट आणलंय, मी कपाट केलंय, कपाट स्वच्छ केलंय, पण कपाट कुठलं केलं? हृदयरूपी कपाट केलं. भगवान परमात्म्याला मी हृदयरूपी कपाटामध्ये ठेवला आणि भगवान परमात्म्याला हृदयरूपी कपाटात ठेवल्यामुळे आता हृदयरूपी कपाटामध्ये चोर जाऊ शकत नाही. विठाला विठाला हा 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 हा. धरीला पंढरीचा चोर, हृदय बंदी खाना केला.